हे त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या नगर अध्यक्षतेखाली पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस ला बैठक झाली होती त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता पण त्यानंतर नगरविकास विभागाकडून विभागा यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत आहे म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छित आहे औचित्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लवकर कारवाई होऊन हे जेवढे तीनशे जवळजवळ तीनशे कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे एम एस आर डी सी एम एस आर डी सीचे एम डीचे चिरंजीव पण आहेत पण मला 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 माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढं काय अध्यक्ष महोदय ह्यानी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे त्या महिलेचा एस आय टी मध्ये दादा त्या त्या महिले एस आय टी मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात टू मर्डर दादा या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून मुद्दा मुद घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर टू मर्डर नाही काल या जग त्याला बेल सोडण्यात आलं हो असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एसआयटी मध्ये घेण्यात येत नसेल शासनाने याच्यात दखल काय शासनाने हा दखल घ्यावी आणि त्यावर पुन्हा एकदा